भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ व्हायरल होत असलेल्या रॅप सॉंगनं काँग्रेसच्या रॅप सॉंगला प्रत्युत्तर दिलं आहे.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ हे रॅप सॉन्ग तयार करण्यात आलं आहे. ते सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांची या रॅप सॉन्गला पसंती मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारनं केलेली कामं, आमदार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभेत केलेली भरीव कामं यावर आधारित हे रॅप सॉन्ग आहे. सोशल मीडियामधून हे रॅप सॉन्ग मोठ्या प्रमाणावर शेअर केलं जात आहे. काँग्रेसनं मुद्द्याचं बोला हे रॅप सॉन्ग तयार केलं होतं, त्याला भाजपनं आम्ही मुद्द्याचंच बोलतो या रॅप सॉन्गमधून उत्तर दिलं आहे.
मुद्द्याचंच बोलतोय, ऐकून घ्या आणि सात तारखेला जाऊन कमळाचं बटन दाबून या. अरे मुद्द्याचंच बोलतोय, अरे मुद्द्याचंच बोलतोय, कान देऊन ऐक जरा, मुद्द्याचंच बोलतोय. रस्त्यात होते खड्डे, आता रस्ता चांगलाय, मक्खनसारखा हायवे भाजपानच आणलाय. आयुष्यमान योजनेने तर कमालच केली या, गरीबाला बी चांगला उपचार मिळायला लागलाय. चुलीत होती लाकडं, आज गॅस आलाय या, माता माऊलीच्या डोळ्याचा अश्रू गेला या. आता विकासाचा पाडा ऐकून विरोधक होतील गार, कारण कावळ्याच्या शापानं मरत नाही.